चे रस्ते जास्ती करून मारुती मंदिर ते महानाका प्रचंड हे झालं.
एसटीपर्यंत. ऍक्च्युली काय झालं ते आता ग्रेडर आपण मागवला आहे, ते फक्त उद्या आणि परवा रात्री ते आपण काढून घेतोय, ते ते करतोय आपण.
तर 2 महिन्यापूर्वी मारलेल्या पॅचला जर खड्डे पडत असतील तर त्या कॉन्ट्रॅक्टरवरती तरी कारवाई झाली पाहिजे की नाही?
कारवाई करा. झाली झालीच पाहिजे,
नाही साहेब, काय गोष्ट
त्यांना टाकायला लागेल.
म्हणून त्यांना पुढे बोलवलं आहे.
आहे की
नाही, विनय सकाळी आला होता, मी बोलतो त्याला, त्याला नोटीस पण दिली.
विनयला बोल.
लोकांच्या मनात काय चालू आहे की तुमचा काहीतरी धाक राहायला पाहिजे की नाही? म्हणजे मुख्याधिकारी म्हणून तुमचा एक धाक राहायला पाहिजे.
100%.
आरडी सामंत असू देत किंवा कोणी असू देत, जर आरडी सामंत काम करत नाहीत तर ब्लॅकलिस्टेड करा त्यांना.
कोणी असू दे. आमचे उद्या आम्ही त्या अशा लोकांना द्या तुम्ही.
साहेब, पाऊस काय पडत नाही का सांग? रत्नागिरीतच पाऊस पडतो का सांगा मला?
आज बोलवून बी सांगितलं, तर दंडात्मक कारवाई करतो आम्ही.
हा, शेवटी आम्हाला लोकांना
तो साधारण किती रुपयाचा दंड असेल काय?
त्याच्यात बघून ते सगळ्या प्रोव्हिजन बघावं लागतं.
साहेब, त्यांना आपण 100 कोटीचं काम दिलं, तुम्ही 100 कोटीच्या कामात पण जर हे असली फालतूगिरी होणार असेल तर मग उपयोग काय सांगा? एवढी मोठी अमाऊंट आहे.
बरोबर आहे ना.
जनतेचा पैसा आहे ना शेवटी.
काय त्याच्यात ऍक्शन काय तुम्ही घेऊ शकाल सांगा, नाहीतर आम्ही आज पत्र दिलं की आम्ही आंदोलन करणार म्हणून.
मी जरा ते प्रोव्हिजन बघतो आणि त्यानुसार करतो.
कारण काय झालंय, टू व्हीलरवाले खूप त्रास होतात त्याच्यात. फोर व्हीलरवाला जातो सरसरीत, टू व्हीलरवाला पडू शकतो खूप.
नाही नाही, ते माहिती आहे मला, I agree. मला मी
बरोबर, कारण हे सगळ्यांना भेडसावणारी समस्या आहे. असं काय मला एकट्याला काय त्रास होतोय अशातला भाग नाही.
100%. नाही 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 नाही, मला पण होतो ना.
पण एक साहेब सांगतो, तुमचा धाक नाही राहिला अजिबात.
नाही, ठीक आहे, मी हे करून घेऊया आपण.
साधारण
जरा थोडी उघडी मिळू द्या, कारण की ती कुठलंच ते बसत नाही असं पाण्यात.
आम्ही
मी करतो बरोबर.
पावसात काय
डबल आता दाखवून
मी तुम्हाला अर्ज देतो,
जरा मला उघडी होऊ द्या, ते वाळवले मी करतो.
नंतर उघडी पडले की मग त्याला मॅच.
मी तुम्हाला अर्ज देतो.